बदलापूरची घटना अतिशय दुर्दैवी होती. सर्वच समाज घटकांनी या घटनेचा निषेध केलाय. बदलापूरमध्ये सरकारने कारवाईसाठी निर्णय घेतलेत, मात्र महाविकास आघाडीकडून जाणीवपूर्वक या घटनेचं राजकारण सुरू आहे. बदलापूरला तातडीनं जाणारे महाविकास आघाडीचे नेते पश्चिम बंगालमध्ये एवढी मोठी घटली घटना घडली असताना त्याबाबत गप्प का राहिले, असा सवाल महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केला. माध्यमांशी बोलताना मंत्री विखे पाटील म्हणाले की बदलापूरच्या घटनेत गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीनं एस I T नेमून या घटनेच्या चौकशीचे आदेश दिले. घटनेच्या तपासात हलगर्जीपणा करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यावरही कारवाई झाली आहे. सरकारने या पीडित मुलींना न्याय देण्यासाठी हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्याचा निर्णय घेतलेला असताना केवळ या घटनेच्या आडून राजकारण करण्याची भूमिका ही महाविकास आघाडीच्या नेत्यांची आहे. मात्र दुसरीकडे पश्चिम बंगालमध्ये सुद्धा घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी होती. या घटनेचा जगामध्ये निषेध झाला, मात्र महाविकास आघाडीचे नेते या घटनेचा निषेध करायला सुद्धा तयार नाहीत. याचाच अर्थ महाविकास आघाडीच्या नेत्यांना ममता बॅनर्जी यांच्या पदराखाली लपायचा आहे, असा मार्मिक टोला मंत्री विखे पाटील यांनी लगावला. अतिशय संवेदनशील अशा घटनेवर संजय राऊत अतिशय वेगळ्या थराला जाऊन बोलतात. त्यांनी जनाची नाही तर मनाची ठेवली पाहिजे. महाविकास आघाडीने पुकारलेला बंद म्हणजे केवळ भावनेला हवा देऊन उद्रेक करण्याचा आघाडीचा प्रयत्न आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेल्या वक्तव्यावर भाष्य करताना मंत्री विखे पाटील म्हणाले की आम्ही आरशात दिसण्याची वाट का पाहता? धनाजी संताजीसारखे आम्हीच तुम्हाला दिसतो, कारण आमचे सरकार काम करणार आहे. तुमच्याकडे कुणी पाहत नाही, म्हणूनच बदलापूरच्या घटनेचा केविलवाणा राजकीय प्रयत्न अतिशय दुर्दैवी आहे.
मला इथं आश्चर्य वाटतं, घटना दुर्दैवी होते, त्या सर्व थरातून निषेध झालेला आहे, पण ज्या पद्धतीने त्याचं राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न होतो, मला या महाविकास आघाडीच्या लोकांना विचारायचं आहे. बदलापूरमध्ये कारवाई कार्य सरकार करते, अधिकारी निलंबित झाले, एस I T स्थापन केली, इन्स्पेक्टर जनरल रँकचा एक वरिष्ठ अधिकारी त्याला नेमलंय आणि सरकार अतिशय गंभीरता आहे आणि गंभीरतेने आणि संवेदनशील आहे. एस I टीचा स्थापना करताना फास्ट ट्रॅकवर आपण आपण त्या ठिकाणी निर्णय केला सरकारनं. मला याचं आश्चर्य वाटतं, या पश्चिम बंगालमध्ये एवढी मोठी घटना घडली, एका महिला डॉक्टरच्यावर अतिप्रसंग करून तिचा निर्घृण निर्घृण हत्या करण्यात आली.
जगामध्ये पडसाद उमटले. देशभरामध्ये सगळ्या राज्यातले डॉक्टर मोर्चे काढतात निषेधाचा. मग आज हे महाविकास आघाडीचे लोक ज्या तत्परतेनं बदलापूरला गेलेत, का नाही त्यांनी राज्यामध्ये बंद पुकारला त्या प्रश्नावर? का नाही त्या घटनेचा निषेध केला? याचा अर्थ तुम्हाला त्या ममता बॅनर्जीच्या पदराखाली लपायचं आहे. याच्यात तुम्ही राजकारण करता घटनेचं. जनता मार्ग तुम्हाला ओळखू नये. या घटनेचं राजकारण करणाऱ्यांचा, या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा तर मी निषेध करतोच. हा दुटप्पीपणा भूमिका जी मला वाटतं जनतेसमोर आली पाहिजे. आणि मला वाटतं या घटनेमुळे तरी आता यांचं खरी पोलखोल महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या आता लोकांसमोर.
व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, श्रीरामपूर.